नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पाहू शकता तर हे आहे करवंदीचं झाड आणि ह्या त्याला लागलेले करवंदीचे फुलं. तर हे पहा मित्रांनो, हे संपूर्ण करवंदीचे झाडं आहेत आणि त्याच्या आजूबाजूला वेली फुले संपूर्ण संपूर्ण फुलांनी सुद्धा भरून अतिशय खूप सुंदर असे दिसत आहेत. रे पहा मित्रांनो, करवंदींनी सुद्धा आपल्या कोवळ्या कोवळ्या पानाचा मोह निसर्ग दाखवून त्यांनी आपली पुढच्या पावलाची सुरुवात केली आहे. तर या नवीन वर्षाच्या सुरुवातीला संपूर्ण झाडांनी पानांनी बहरून फुलेसुद्धा येऊन ठेपली आहे त्याच्यावर. तर मित्रांनो, फळं लागायची सुद्धा तयारी होत आहे. पहा मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता संपूर्ण या डोंगराचा परिसर, या संपूर्ण करवंदराईसारखा संपूर्ण मोठं घनदाट जंगलातून ह्या करवंदीच्या झाडाचे जन्मस्थान म्हणून ओळखलं जातं. तर इथं संपूर्ण आजूबाजूला दिसणारे तुम्हाला करवंदीचे झाडं दिसतील. तर हे पहा, हे संपूर्ण कोकण पट्टा, या कोकण भागातला आणि या करवंदीच्या झाडावर फुलांनी सुद्धा अतिशय वेलींनी फुलं उमलवून अतिशय या निसर्गाचा देखावा, निसर्गाची शान वाढून दिसत आहेत. तर या संपूर्ण हे पहा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही याच्या संपूर्ण वेली फुले या झाडांवरून आनंदाने बहरून गेलेले आहेत. तर अशा या संपूर्ण करवंदराईचं दृश्य तुम्हाला कसं वाटतं? तर मित्रांनो, जंगलाचा निसर्ग रम्य वातावरण हे अतिशय सुंदर दिसून येते.